चला आज आपण करूया उपवासासाठी धिरडं, उपवासाचे धिरडे. यासाठी आपण घेतलेलं आहे राजगिरा पीठ आणि वरईचं पीठ अर्धी वाटी, बटाटा उकडलेला एक हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, दही, मीठ. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्सरमध्ये मिक्स करून घेणार आहोत. कोथिंबीर, हिरवी मिरची, बटाटे, राजगिरा पीठ, चवीप्रमाणे मीठ. आपण हे दही आहे साईचं, ते आपण 2 चमचे घातलेलं आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आपण आणि मिक्सरला एकजीव करून घेऊया. पहा, मस्त एकदम स्मूथ कन्सिस्टन्सी झालेली आहे. चला आता ह्याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. पहा, आपलं पीठ मस्त तयार झालेलं आहे धिरड्यासाठी. धिरडं करायसाठी आपण तवा तापत ठेवला आहे. आता त्याच्यावर आपण तेल आहे ते लावून घ्यायचं आहे. तवा तापलेला आहे. आता आपण त्याच्यावर हे जे धिरड्याचं पीठ आहे ते सोडून घ्यायचं आहे. पहा, आपलं धिरडं आहे ते आता पलटी करूया. तसंच आपण आता हे दुसरं धिरडं सोडणार आहोत. पहा, आपले हे उपवासाचे धिरडे एकदम खायला रेडी आहेत. माझा हा तुम्हाला रेसिपी आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.